26 लाख लाडकींची चौकशी सुरू. कुटुंबातील 3 लाभार्थ्यांची यादी तयार. पात्र महिलांचा जुलैचा हप्ता जमा. कल्याण विभागानं तयार केली आहे. या सर्व महिलांची विभागानुसार चौकशी करायला सुरुवात करण्यात आली आहे. महिला आणि बाल कल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत माहिती दिली आहे.
आपल्याला माहिती आहे की निकषामध्ये जर एका योजनेचा 1500 पेक्षा अधिकचा लाभ जर कुठला लाभार्थी घेत असेल तर ते या योजनेमध्ये पात्र होणार नाहीत, अशा पद्धतीचे जे नियम आणि निकष आहेत तो स्क्रुटिनी करण्याचं काम हे चालू आहे. त्यांनी जो डेटा दिलेला आहे हा आम्ही क्रॉस व्हेरीफाय करणार, ग्राउंड लेवलला स्क्रुटिनी करणार आणि त्याच्यानंतर त्याच्यातून हे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांना लाभ चालू राहणार, जे अपात्र आहेत त्यांचा लाभ कमी होईल.
एकीकडे अपात्र लाडक्या बहिणींवर कारवाई सुरू झालेली असली तरी दुसरीकडे ही योजना सुरूच राहणार असल्याची ग्वाही आदिती तटकरे यांनी दिली आहे.
नाही, 2100च्या संदर्भातला योग्य तो निर्णय हे शासन, मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री, मंत्रिमंडळ हे त्यानिमित्ताने घेईल. पण मला आपल्या माध्यमातून सगळ्या लाभार्थ्यांना सांगायचं आहे की ही योजना अशाच पद्धतीनं आम्ही पुढेही चालू ठेवणार आहोत आणि कुठेही या योजनेमध्ये खंड हा पडणार नाही आहे, कुठेही बंद होणार नाही.
पात्र लाभार्थ्यांना जुलै महिन्याचा हप्ता मिळाला आहे. Bureau report, Saam TV.